सरांच्या अध्यक्षतेखाली आणि डीन डॉक्टर ठाकूर सर आणि DHO doctor Navale, आपण या पत्रकार परिषदेमध्ये सर्वप्रथम जसं आवाहन करतोय की हा घाबरून जाण्यासारखा आजार नाहीये, हा असंसर्गजन्य आजार आहे, ज्याला नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणतो. आपण कोरोनाच्या साथीमध्ये अनुभवला असेल की तो संसर्गजन्य होता, सर्व लोक मास्क वापरत होते. या आजारामध्ये तसं काही करण्याची गरज नाही, फक्त जसं वैयक्तिक स्वच्छता ठेवण्यासाठी आपण आवाहन करत आहोत. यामध्ये हात स्वच्छ धुणे, चांगलं शिजवलेलं अन्न आणि जर ज्या ठिकाणी साथ आहे किंवा संशयित रुग्ण आहे तिथं पाणी उकळून पिणं हे महत्वाचं आहे. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर तो पूर्ण शिजलेला असणं गरजेचं आहे. डॉक्टर ठाकूर सरांनी लक्षणं सांगितली, तपासण्या पण सांगितल्या. माझ्याकडे उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय आहे, त्यामध्ये कोविडच्या अंतर्गत माझ्याकडे व्हेंटिलेटर्स प्राप्त आहेत, ऑक्सिजनची पण सुविधा उपलब्ध आहे. फक्त ज्या रुग्णांना प्लाझ्मा थेरेसिस आणि इम्युनोग्लोब्युलिन द्यायची गरज लागेल त्यांना आपण इथे वैशंपायन मेडिकल कॉलेजला संदर्भित करू. या आजाराच्या बाबतीत दुसरं पण असं वैशिष्ट्य आहे की जेवढ्या लवकर त्याचं निदान होईल तेवढा रुग्ण 100% बरे होण्याची खात्री आहे. तर हा आजार सर्वप्रथम म्हणजे पुण्यातल्या साथीनंतर लोकांना हा समजलाय, पण हा आजार आम्ही शिकत असल्यापासून आहे, हा जुना आजार आहे, फक्त त्याचं रिपोर्टिंग होत नव्हतं. पुण्यामध्ये एकदम त्याचा उद्रेक झाला किंवा तर आपण म्हणून इपिडेमिक झालं, त्यामुळे तो आपल्या सर्वांना समजला. जे काही आव्हान केले आम्ही की तो नॉन कम्युनिकेबल आहे, त्यामुळं जे काही आम्ही आता या जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनात आम्ही पॅम्पलेट किंवा त्याचा आम्ही हे करणार आहोत प्रचार, संध्याकाळच्या नंतर त्याची सर्वत्र प्रसिद्धी होईल. जे काही उपलब्ध औषधे आहेत ती महागडी आहेत, इम्युनोग्लोबुलिन सर्वात खूप महाग आहे. तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी DPDC मधून जे काही 2 करोड उपलब्ध केले ते तर आहेतच, तसेच माझ्या अंडर एकत्रित महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री आयुष्यमान योजना ह्या योजनेअंतर्गत ही 2-3 ची उपचार पद्धती आहे, प्लाझ्मा थेरेसिस आणि इम्युनोग्लोबुलिन थेरपी, ही या योजनेतून देण्यासाठी शासनानं पुण्याच्या जे काही इपिडेमिक आलं त्यानंतर एक राज्य आरोग्य हमी सोसायटीने आदेश काढले आणि याचं जे पॅकेज आहे ते वाढवलंय. ते 80,000 सुरुवातीला होतं, ते 1,60,000 केलंय. तर या योजनेमधून सुद्धा रुग्णांना फ्री ऑफ कॉस्ट या योजने महात्मा फुले योजनेतून उपचार होतील, त्यामुळे घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाहीये. जरी उपचार खर्चिक असला तरी वेळेत निदान केलं तर 100% रुग्ण बरा होणार आहे. याची यादी सुद्धा माझ्याकडे आहे. त्यात आपलं सिव्हिल हॉस्पिटल वैद्यकीय महाविद्यालयाचं आहे, गंगामाई हॉस्पिटल आहे, अश्विनी हॉस्पिटल कुंभारी आहे, lifeline hospital Pandharpur, tulip hospital Pandharpur, Karne hospital, Kane hospital Pandharpur, महिला हॉस्पिटल मंगळवेढा, जगदाळे मामा हॉस्पिटल बार्शी आणि सुश्रुत हॉस्पिटल बार्शी ही जी रुग्णालय आहेत माझ्या अधिपत्याखाली, ही सर्व न्यूरोसर्जिकल, ज्याला आपण म्हणू की हा आजार ऑटोइम्युन आहे आणि नर्व्सशी संबंधित आहे, म्हणजे नसा असतात मज्जारज्जू त्याच्याशी, तर या सर्व रुग्णालयांमध्ये ही सुविधा उपलब्ध आहे आणि हे महात्मा फुले योजनेखाली हे सगळे रुग्णालय अंतर्भूत केलेले आहेत. तर या ठिकाणी रुग्ण आपला सोलापूर जिल्ह्यातील कुठलाही गेला तर त्याच्यावरती योजनेखाली उपचार होऊ शकतात. त्यामुळं पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की घाबरून जाऊ नका. आम्ही जे काही माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे निर्देश देऊ त्याचं पालन करा, स्वच्छता राखा आणि जिथं लक्षणं आढळतील आपल्या आसपास, त्यांच्या हातापायामध्ये मुंग्या येणं किंवा जास्त दिवसाचे जुलाब असतील त्यांनी त्वरित आरोग्य विभागाशी संपर्क करावा. त्यामध्ये आमचे कोणतेही सरकारी रुग्णालय असेल आणि सर्वात महत्त्वाचं जी उपचार पद्धती आहे ती आपल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहे. आणि